नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. खेळाडू असेही आणि खेळाडू तसेही असा एक गमतीचा विचार किंवा विषय मनामध्ये आला आणि असं वाटलं की शेखर चौसष्टच्या निमित्तानं याबाबतची माझी मतं तुमच्याबरोबर शेअर करावीत. अलीकडच्या काळामध्ये संपूर्ण खेळ हा एक व्यावसायिक भाग झाला आहे, त्यात गैर काहीच नाही, कारण त्याच्यामध्ये करावे लागणारे कष्ट, कराव्या लागणाऱ्या साधना ह्या फार महत्त्वाच्या आहेत. म्हणजे माझ्या शाळा कॉलेजच्या दिवसामध्ये असं म्हटलं जायचं, बोलून पैसे मिळतात का, खेळून पैसे मिळतात का? हा जमाना आता कालबाह्य झाला. या सध्याच्या इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये बोलून पैसे मिळतात हे सिद्ध झालं. अनेक जण असे आहेत की जे शिक्षणानं चार्टर्ड अकाउंटंट आहेत, पण आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओतनं ते इतके पैसे मिळवतात, कारण ते इतक्या सातत्याने यूट्यूब व्हिडिओ निर्माण करतात की आता खरं सांगायचं म्हणजे त्यांनी सी एची प्रॅक्टिस बंद केली आहे आणि एवढीच इतकी गणितं येतात. आमच्या शेअर बाजारासारख्या क्षेत्रामध्ये तर आजींची नांदी असेही प्रकार सुरू असतात. त्याच्या व्यतिरिक्त त्याच वेळेला सेबीसारखी माणसं अशा बोलघेवड्यांवर कारवाई करते आणि काही कोटी रुपयांचा दंड करते. अगदी या टोकापर्यंत खेळाडूंचं व्यावसायिकीकरण झालेलं नसलं तरीसुद्धा या व्यावसायिकीकरणातनं एक मात्र झालं की अगदी खेड्यापाड्यातल्या युवकांना सुद्धा राष्ट्रीय पातळीवरती केवळ खेळण्याची संधी असं नव्हे तर त्या निमित्तानं चांगला पैसा मिळवण्याची संधी निर्माण झाली. एकेकाळी आपल्या देशाच्या क्रिकेट टीममध्ये दिल्ली, मुंबई अशा मोजक्या संघाचं व शहरांचं वर्चस्व असायचं. आज अत्यंत आतल्या खेडेगावातला मुलगाही आपल्या राष्ट्रीय संघामधनं खेळताना दिसतो. आणि मग त्याच्या बरोबरीनं आलेली व्यावसायिकता हाही एक चर्चेचा विषय होतो. परंतु या क्षेत्रामध्येही अलीकडच्याही काळात आणि आधीच्याही काळामध्ये काही खेळाडूंनी ज्या खेळानं, ज्या क्रीडा विश्वानं आपल्याला इतकं दिलं त्याच्याकडे अत्यंत वेगळ्या संदर्भात पाहिलं आणि म्हणून आजच्या जमान्यामध्ये पुन्हा एकदा त्या आठवणी जाग्या करण्याचा प्रयत्न, म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय खेळाडू असेही आणि तसेही, किंवा खेळाडू आजचे आणि खेळाडू अलीकडच्या काळातले. असा जर विचार करायचा झाला तर मला सगळ्यात पहिल्यांदा आठवण होते ती प्रकाश पदुकोण यांची. हे मला मान्य आहे की अलीकडच्या काळामध्ये प्रकाश पदुकोण यांची ओळख सुप्रसिद्ध अभिनेत्री दीपिका पदुकोणचे वडील अशा अर्थाने जास्त आहे, पण माझ्यासारख्या चौसष्ट वर्षाच्या माणसाला प्रकाश पदुकोण माहिती झाला आणि त्याच नावानं तो माहिती राहिला तो म्हणजे ऑल इंडिया इंग्लंडची मिळवलेली चॅम्पियनशिप. नंतरच्या काळामध्ये हे साधारणपणे एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरच्या दशकातली गोष्ट आहे आणि त्यावेळेला आजच्या इतका खेळामध्ये पैसा नव्हता, बॅडमिंटनमध्ये तर नव्हताच नव्हता, निदान भारतीय बॅडमिंटनमध्ये नव्हता, आणि त्यामुळे त्या काळाला साजेसं, त्या काळाला साजण्या इतपतच तो एक सेलिब्रिटी झाला.
मला आजही आठवतं, ज्या वेळेला मी मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये शिकत होतो त्यावेळेला आमच्या गॅदरिंगला त्या जिमखाना डेच्या निमित्तानं एकदा प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश पदुकोण आले होते. आणि नंतर कितीतरी वर्ष आमच्या कॉलेजमधले प्राध्यापक प्रकाश पदुकोण यांनी दिलेला अत्यंत सुखद अनुभव सांगत असत. ज्या वेळेला प्रकाश पदुकोणना तुम्ही आमच्या कॉलेजात यावं अशी विनंती आमच्या प्राचार्यांनी, व्यवस्थापनाने केली, ती त्यांनी ताबडतोबीने मान्य केली. आणि त्यांनी दिलेलं एकमेव कारण होतं की तसंही मी मुंबईत दुसऱ्या कामाला येणार आहे आणि तुमचा ॲन्युअल जिमखाना डे आहे तर मी जरूर येईन. आणि मग त्यावेळच्या प्रथेनुसार त्यांना जायचं यायचं टॅक्सीने घेऊन येण्याचं असं ठरलेलं होतं. आणि त्यानुसार आमचे चार्टर्ड अकाउंटंट असणारे आणि आमच्या कॉलेजमध्ये अकाउंट्सचे प्रोफेसर असणारे काही जण ज्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक गाड्या होत्या ते घेऊन त्यांना मुंबईच्या एका पंचतारांकित हॉटेलात भेटले आणि त्यांना कॉलेजमध्ये घेऊनही आले. नंतरच्या काळात कार्यक्रम झाल्यानंतर चहापानाच्या वेळेला कशावरनं तरी गाड्यांची गर्दी हा विषय निघाला. तर प्रकाश पदुकोण असं सहज पटकन म्हणून गेले की आता तुमच्या बोलण्यात असं आलं की या वेळेला मुलुंडहून उलटं भेटीला जायला जरासुद्धा गाड्यांना गर्दी नसेल तर मग उगाचच कार कशाला करता, मी रेल्वेने जायला तयार आहे. आणि अक्षरशः त्या काळात प्रकाश पदुकोण मुलुंड ते मुंबई हे फर्स्ट क्लासनं गेले होते आणि त्याचे पैसेही त्यांनी गेले घेतले नव्हते कॉलेजकडून. ते असं म्हणाले की अहो त्या निमित्ताने बऱ्याच वर्षांनी मुंबईतल्या गाडीत बसण्याची संधी मिळाली. असं बिहेवियर, असा पॅटर्न आजच्या काळात खरंच शक्य आहे का? आणि ज्या पद्धतीचं सोशल मीडियामध्ये आपल्याकडं पपराझीगिरी होते त्याचा विचार करता तर फार पंचायत होईल. म्हणजे त्याच्यासाठी अशी पपराझीगिरी मागे लागण्यासाठी प्रकाश पदुकोणांसारखा ऑल इंग्लंड बॅडमिंटन चॅम्पियनशिप मिळवण्याचंही कारण राहतं, अशातला भाग नाही, ही गोष्ट लक्षात घेऊ. आता प्रकाश पदुकोण हे जर फार आधीच्या काळातलं उदाहरण झालं असेल तर त्या तुलनेनं अलीकडच्या काळातलं उदाहरण आणि अशा आदर्श वर्तनाचं उदाहरण म्हणून मेरी कोम यांचा उल्लेख करता येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे ब्याण्णवच्या लंडन ऑलिम्पिक्समध्ये मेरी कोम यांनी ऑलिम्पिकमधलं वैयक्तिक मुष्टियोद्धेतलं पारितोषिक मिळवलं आणि आपल्या देशाला ऑलिम्पिकमध्ये अशा पद्धतीनं मुष्टियोद्ध्यात मुष्टियुद्ध या खेळा क्रीडा प्रकारामध्ये वैयक्तिक पातळीवरती मिळालेले तर पहिलं पदक होतं. साहजिकच त्यामुळे मेरी कोम यांच्या नावाची चर्चा नंतरच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये खूप झाली आणि ज्या सातत्याने नंतर मेरी कोम यांनी पदकं मिळवली त्यामुळे ते नाव चर्चेत राहणं हे अत्यंत उघड होतं. आणि अशी चर्चा होण्याच्या काळामध्ये मेरी कोम यांनी दोनदा राज्यसभेची खासदार म्हणूनही नियुक्ती स्वीकारलेली होती. पण मेरी कोम यांचं वैशिष्ट्य हे आहे की मे अनेकदा अशी अनेक सेलिब्रिटी माणसं आपल्या स्वतंत्र भारताच्या लोकशाहीच्या आणि संसदेच्या इतिहासामध्ये हे सभासद झालेले आहेत राज्यसभेचे.
पण त्यांचा राज्यसभेच्या कामकाजातला सहभाग हा अत्यंत नगण्य असतो. खरं सांगायचं म्हणजे ते नेमके स कशा पद्धतीनं खासदार झाले आणि खासदार झाल्यानंतर ते कधी काळी आणि कशा पद्धतीने ते कामकाजात सहभागी झाले याचा विचार करण्याजोगा आहे. कदाचित काही अपवाद असतीलही, परंतु ते संसदेमध्ये आले ही बातमी व्हावी इतका त्यांचा संसदेतला सहभाग नगण्य असायचा. याच्या तुलनेमध्ये मेरी कोम यांनी ज्या सातत्यानं संसदेचे सेशन केवळ अटेंड केली असं नव्हे, तर त्याच्या विविध मागण्यांमध्ये विशेषतः क्रीडा खात्याविषयीच्या चर्चांमध्ये सहभाग घेतला, हे अत्यंत लक्षणीय आहे. याचं कारण असं आहे की मेरी कोम जितक्या संसदेमध्ये सहभागी किंवा होत होत्या त्याच्याच बरोबरीने क्रीडा क्षेत्रामध्ये केवळ स्पर्धांच्या निमित्तानं मुष्टियोद्धा म्हणून नव्हे तर वेगवेगळ्या पद्धतीनं त्या सक्रिय राहिलेल्या आहेत. मेरी कोम यांच्या ऑलिम्पिक पदक मिळवल्यापासून आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये देशभरामध्ये आणि विदेशामध्ये त्यांनी अनेक मोठ्या वेळेला सत्काराला सामोऱ्या त्या गेलेल्या आहेत, कारण त्यांचं कर्तृत्वच तेवढं आहे. परंतु अशा वेळेला अनेकदा आयोजकांना विनंती करून केवळ स्वतःला शाल श्रीफळ आणि एखादं पदक घेण्यापेक्षा सुद्धा काही निधीची त्यांनी अपेक्षा ठेवली. स्वतःच्या खासदार निधीतनंही त्याला पूर्णपणाने पैसे दिले आणि अशा कोट्यावधी रुपयांच्या निधीतून मणिपूर सरकारच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली इम्फाळच्या वेशीवरती एक फार मोठी सुसज्ज अशी क्रीडा प्रशिक्षण केंद्र त्यांनी निर्माण केलं आणि त्याबद्दलची त्यांनी इतकी सगळे पैसे सढळ हाताने मणिपूर राज्य सरकारला देत असताना त्यांनी कोणतीही अट घातलेली नव्हती. मणिपूर राज्य सरकारनं मेरी कोमना जरूर विचारलं की तुमच्यापैकी तुमच्या कुटुंबापैकी कोणाचं नाव त्याला द्यायचं आहे का, तसं त्यांनी नाही सांगितलं. मणिपूर राज्य सरकारनं मेरी कोमला असंही विचारलं, मग तुमची अट तरी काय आहे, काहीतरी सांगा, असं देणं घेणं आम्हाला योग्य वाटत नाही. तर मेरी कोमनं मणिपूर राज्य सरकारला असं सांगितलं किंवा सुचवलं की अशा पद्धतीनं हे क्रीडा प्रशिक्षण केंद्र व्हावं की देशभरामध्ये जी व्यक्ती कोणत्याही क्रीडा प्रकारात कार्यरत असली तरी जर त्याच्यामध्ये व्यवस्थित कौशल्य आहे परंतु पुढच्या प्रशिक्षणाची आवश्यकता आहे आणि असं प्रशिक्षण त्यांना दिलं गेल्यास ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेवरती चांगली कामगिरी करू शकतील. अशा कोणत्याही देशभरातल्या कोणत्याही भागातल्या कोणत्याही क्रीडा प्रकारातल्या खेळाडूला इथे यथायोग्य प्रशिक्षण मिळण्याची सुविधा व्हावी एवढीच माझी इच्छा आहे. आणि मग त्या प्रशिक्षण केंद्राच्या सुविधांचा, सवलतींचा आणि प्रशिक्षणाचा फायदा घेतलेले की अनेक खेळाडू नंतरच्या काळामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती पदक विजेते झाले. याच्याकरता मेरी कोम यांची ही कॉन्ट्रीब्युशन लक्षात घेण्याजोगी आहे. असाच प्रकार पी टी उषा यांनी केरळमध्येही केला होता, ही गोष्ट आपण लक्षात घेऊ.
अगदी आपल्या देशात लोकप्रिय असलेला खेळ क्रिकेट असा पाहिला तर तुमच्या असं लक्षात येईल की एक काळ भारतीय क्रिकेट संघाचे दिग्गज असलेली माणसं नंतरच्या काळामध्ये केवळ I P एलमध्ये आपली ॲपिअरन्स फी घेतल्यासारखे बाल्कनीमध्ये येऊन बसलेले असतात. त्यांना त्यांच्या त्यांच्या काळामध्ये अनेकदा राज्यसभेची खासदारकीही मिळाली असेल, मोठाल्या गाड्या मिळाल्या असतील. सुरुवातीच्या काळामध्ये काही वेळेला सरकारनं त्यांना भूखंडही दिले असतील. एकीकडे बोलण्याचे खंड गाजवत असणारी माणसं त्या भूखंडाचा कोणत्याही पद्धतीनं सराव सामन्यांसाठी किंवा प्रशिक्षण केंद्रासाठी किंवा क्रिकेट अकादमी चालवण्यासाठी उपयोग करत नसताना दिलीप वेंगसरकर सारखी माणसं मात्र ज्या खेळानं आपल्याला इतकं दिलं त्याची परतफेड म्हणून स्वतःच्या वैयक्तिक भूमिकेतनं फार मोठ्या प्रमाणावरती प्रशिक्षण केंद्र चालवतात, हेही लक्षात घेण्याजोगं आहे. अगदी अलीकडच्या काळामध्ये राहुल द्रविड सारखी माणसं स्वतःचे खेळण्याची करिअर संपुष्टात आल्यानंतर अगदी अंडर नाईन्टीनपासनं प्रशिक्षक पदाचीही कामगिरी करत असतात. म्हणजे आपण ज्या खेळातनं पुढे आलो त्यातल्या पुढच्या पिढ्या घडवण्यासाठी घेत असलेले हे प्रयत्न आणि पुढच्यांना देत असलेलं प्रोत्साहन आणि उत्तेजन याचाही विचार अशा वेळेला करणं हे मला महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय किंवा आजचा विचार, खेळाडू तेव्हाचे आजचे खेळाडू असेही तसेही. मनपूर्वक धन्यवाद.